खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी गावामध्ये शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागली. संसार उपयोगी सर्व साहित्य खाक झाले. पळसवाडी गावातील रमेश ठेंगणे यांच्या शेतात राजू जळांगे राहत असून त्यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घरातील एलईडी, फ्रीज व मुलांच्या लग्नाच्या एक लाख ऐंशी हजाराचा बांधून ठेवलेला बस्ता, घरातील सहा क्विंटल सोयाबीन तर इतर अन्नधान्य, पंधरा हजार रोख रुपये व संसाररूपी सर्व साहित्य या आगीत जळून खाक झाले.
राजू जंगले हे कटलरीचा व्यवसाय करत होते. त्याचबरोबर लग्नकार्यामध्ये वाजंत्रीचा व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. पण यामध्ये कटलरीचा तीन लाख रुपयाचा माल व वाजंत्रीचे सर्व साहित्य जळून गेले आहे. आता संपूर्ण कुटुंबावर कसं जगायचं हा प्रश्न पडला आहे. घराला इतकी भयंकर आग लागली होती की ती विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करूनही आग आटोक्यात येत नव्हती. आग विझवण्यासाठी गावातील प्रभाकर प्रभाकर ठेंगणे, संजय ठेंगणे, किरण वाकळे, गणेश वडे, रईस शेख यांनी प्रयत्न केला. Bureau report A I N news, Chhatrapati Sambhajinagar.